जोपर्यंत राजकीय पुढारी व पोलीस प्रशासन गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचे काम बंद करत नाही, तोपर्यंत समाजातील गुन्हेगारी कमी होणार नाही, असे प्रतिपादन आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केले. राहुरी येथील वकील दांपत्याच्या हत्याकांड प्रकरणी वकील बार असोसिएशनच्या वतीने मोर्चा व निषेध सभेचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी आमदार तनपुरे बोलत होते. राहुरी येथील वकील संघटनेचे सदस्य ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव व त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव यांच्या निर्घृण हत्याने जिल्ह्यातील नव्हे तर राज्यातील वकिलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेचा राज्यभरातील सर्व वकील संघटनांनी निषेध केला आहे. या घटनेचा तपास सखोलपणे होणे आवश्यक आहे, कारण घटनेची व्याप्ती व गांभीर्य पाहता सदर घटनेचा तपास हा CIDच्या तपास यंत्रणेमार्फत व्हावा. आरोपींची नार्को टेस्ट करण्यात यावी. आरोपींना शिक्षा होण्यासाठी व खटला त्वरित निकाली काढण्यासाठी खटला जलदगती न्यायालयासमोर चालविण्यात यावा. ॲडव्होकेट आढाव दाम्पत्याचा मुलगा साई राजाराम आढाव व त्याची मावशी फिर्यादी तसेच त्यांच्या कुटुंबास त्वरित पोलीस संरक्षण देण्यात यावे. वकिलावर होत असलेले हल्ले थांबविण्याच्या उद्देशाने वकिलांसाठी प्रोटेक्शन ॲक्ट मंजूर होणे अत्यंत गरजेचे आहे. महाराष्ट्र शासनाने ॲडव्होकेट संरक्षण कायदा त्वरित पास करावा. सर्व वकिलांना स्वसंरक्षणाकरिता शस्त्र परवाना देण्यात यावे. तसेच वकिलांच्या कुटुंबियांच्या हिताच्या दृष्टीने आर्थिक मदत द्यावी. या हेतूने 25 लाखाचा विमा संरक्षण प्रत्येक वकिलास शासनामार्फत मिळावे, अशी राज्यभरातील वकील संघटनांची मागणी असून आरोपींना मरेपर्यंत फाशीची शिक्षा होणे गरजेचे आहे, असे प्रशासनाला दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. यावेळी ॲडव्होकेट रावसाहेब करपे हे म्हणाले की सदर हत्याकांड हे खंडणी किंवा फीवरून झाले नाही, यामागे मोठे षडयंत्र आहे. गुन्हेगार व पोलीस प्रशासन यांचे लागेबांधे असून पोलीस प्रशासनाकडून तपास भरकटवण्याचे काम सुरू असल्याचा आरोप त्यांनी केला आहे.
मी ॲडव्होकेट सुरेश सतीश बिहानी, सदस्य, राहुरी बार असोसिएशन. दिनांक 25 जानेवारी 2024 रोजी आमचे बार असोसिएशनचे सदस्य ॲडव्होकेट राजाराम आढाव व ॲडव्होकेट मनीषा आढाव यांचं रहस्यमयरित्या अपहरण करून त्यांना जीवे मारण्यात आले. तर या घटनेचा निषेध म्हणून आज आम्ही सर्व वकील बांधवांनी आज तहसील कार्यालय येथे मोर्चा काढलेला आहे. तर आमच्या ह्याच्यातील प्रमुख मागण्या अशा आहे की पोलीस डिपार्टमेंटने जो काही प्रेस नोट जारी केली त्यामध्ये असं सांगितलं आहे की त्यांचं 5 लाख रुपये खंडणीसाठी त्यांचे खून करण्यात आलेले आहे. पण जर प्रत्यक्षात बघण्यात आलं तर ज्यावेळी त्यांच्या जी काही बॉडी आहे जी उमरे गावात हस्तगत करण्यात आल्या, त्यावेळी त्यांच्या अंगावरच सोन्याचे दागिने ह्या सर्व काही 5 लाखापेक्षा जास्त किमतीचे होते. तसेच आरोपींनी 5 तासापेक्षा जास्त त्यांचा घरी छळ केलेला आहे. जर आरोपींना जर पैसेच हवे होते तर आरोपी त्यांच्याकडून सहजरित्या मिळवू शकत होते, पण या पाठीमागे आरोपींचे दुसरं काही उद्दिष्ट आहे जे तपासामध्ये समोर येणं अत्यावश्यक आहे. तर आमची प्रमुख मागणी आहे की पोलीस विभागाने हा निष्पक्षपणे तपास करावा आणि आरोपींच्या पाठीमागं जे खरे आरोपी लपलेले आहेत त्यांना अटक करावी. त्याचप्रमाणे आम्हा सर्व वकिलांचं संरक्षण करण्यासाठी जो एक आमचे बार काउन्सिल ऑफ इंडियाने ॲडव्होकेट प्रोटेक्शन बिल तयार केलेलं आहे, तर ते बिलची अंमलबजावणी करून त्याचं कायद्यात रूपांतर करण्यात यावं, या प्रमुख मागण्यांसाठी आज रोजी आमचा मोर्चा होता.
यावेळी advocate Misal, advocate Vishnu Take, advocate Mahesh Shedale, advocate Banshi Satpute, advocate Nitin Vikhe, advocate Sadashiv Thorat, advocate Dadasaheb Shelke, advocate Anuradha Yewale, advocate Anita Dighe, advocate Suresh Lagad, advocate Ashok Patil, advocate Naresh Gugale, advocate Sawant यांनी आपले मनोगत व्यक्त केले व आरोपींना मरेपर्यंत फाशीची शिक्षा व्हावी आणि वकील संरक्षण कायदा त्वरित करावा अशी एकमुखी मागणी करण्यात आली. याप्रसंगी अहमदनगर जिल्ह्यातील 13 तालुक्यातील बार असोसिएशनच्या अध्यक्षासह महिला व पुरुष वकील शेकडोच्या संख्येने उपस्थित होते. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.